तुमच्या माध्यमांमार्फत आमचा तर राहुल सोलापूरकरला इशारा आहे, पुण्यात चुकून बी कुठल्या गल्लीत हिंडू नको, रस्त्यावर तर लय लांब राहिलं, तुला दिसतं तिथं ठोकणार आम्ही. अशी विकृती आम्ही पुणेकर खपवून घेणार नाही, संबंध महाराष्ट्र असली विकृती खपवून घेणार नाही. जे उठसूट काही बोलतंय आणि महाराजांविषयी बोलणार अजिबात नाही. जिथं राहुल सोलापूरकर दिसत तिथं मराठा सेवक त्याला ठोकणार.
आज छत्रपती शिवरायांनी एवढं कष्टा खाऊन स्वराज्याची निर्माण केली आणि स्वराज्यासाठी एवढे मावळ्यांचा प्राण गेले. आज हा कुठला कोण राहुल सोलापूरकर अर्दंड बिंडोक माणूस आणि छत्रपतीबद्दल अपमान करतो. आज आम्ही छत्रपतींचे मावळे, आज आम्ही राहुल सोलापूरकरला या ठिकाणावरून जाहीर आव्हान करतो, राहुल्या तू कुठेही भेट, तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय मराठा सेवक गप्प बसणार नाही. आणि इथून पुढं जो बी कोण छत्रपतीबद्दल आणि मराठ्यांबद्दल जो कोण बोलत त्याला जशाच तसे उत्तर दिल्याशिवाय मराठा सेवक गप्प बसणार नाही.
या संस्थेकडे तुमची काय मागणी आहे?
या संस्थेमध्ये संस्थेने जाहीर राजीनामा घ्यावा,
संस्थेकडे काय मागणी आहे?
राजीनामा घ्यायचा आणि त्यांनी माफीनामा जाहीरपणे घ्यायचा आणि राजीनामा जर तात्काळ घेतला नाही तर आम्ही संस्थेने येत्या काळात जे परिणाम होतील त्या परिणामांना सामोरे जायची तयारी ठेवावी.
बहुलकरच्या विषयी सुद्धा झाला होता.
संस्थेला तुम्ही काय निवेदन देणार?
संस्थेने जर
आम्ही संस्थेला असं निवेदन देतोय की त्याचं सदस्यत्व रद्द करावं. दरवेळी दरवेळी या भांडारकर इन्स्टिट्यूट मधूनच कसं काय महाराजांविषयी कायम अं, बोललं जातं बाहेर, तर हे कुठेतरी मला असं वाटतं की ठरवून काहीतरी चाललेलं आहे आणि मराठा समाज अजिबात खपवून घेणार नाही. आणि आम्ही ब- छत्रपतींसाठी रस्त्याच्या प- रक्ताचे पाठ करू, पण आम्ही त्यांचा सन्मान राखल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, म्हणजे या संस्थेच्या विश्वस्त पदावरून त्यांना काढा.
हा मग काढावा अशी आमची मागणी आहे.
शंभर टक्के शंभर टक्के त्यांना काढलं पाहिजे.
तात्काळ काढा. त्यांनी ताबडतोबीनी ताबडतोबीनी उद्याच्या उद्या त्याचा राजीनामा लिहून घेऊन त्याच्याकडनं माफीनामा लिहून त्याला इथनं हकालपट्टी करावी अशी आमची मागणी आहे.
तात्काळ तात्काळ.
राज्य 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 सरकारला थोडी तरी लाज राज्य सरकारला थोडी तरी लाज असेल ना, तर राज्य सरकारने तात्काळ त्याचा राजीनामा घ्यावा.
नाही, अशा गोष्टी या संस्थेमध्ये मागच्या वेळेस पण झाल्या होत्या. बहुलकरनी त्यावेळेस सुद्धा निवेदन देताना आम्ही स्वतः इथे होतो. बहुलकरच्या बाबतीत झालं, आत्ताही होतंय. म्हणजे कुठेतरी हे सगळं खतं पाणी ही संस्थाच घालते असा आमचा जाहीर आरोप आहे.
दोन दिवसात जर या संस्थेने त्याचा राजीनामा राहुल सोलापूरकरचा जर नाही घेतला तर हे गेट बंद केलं जाईल. इथून कुणालाही येऊ जा- जाऊ देणार नाही आम्ही सर. सगळं मराठा सेवक आहेत ना, इथे येऊन बसू आम्ही. जर ह्या संस्थेने दोन दिवसात आम्हाला जाहीरपणे इथं सांगितलं पाहिजे येऊन की आम्ही राजीनामा घेतलाय राहुल सोलापूरकरचा, नाही तर तो जर सापडला तर मग तर त्याचा कार्यक्रम करणार.
त्यांनी राजीनामा देऊन त्यांनी फक्त नाक घासावा, महाराजांच्या समोर नाक घासावा त्यांनी.
हा हा नाही, आपल्याला राजीनामा नको त्याला.
पहिलं हा राहुल सोलापूरकर हा महाराष्ट्रामध्ये राहायच्या लायकीचा नाही. हे छत्रपतींचा मावळा म्हणून सांगतो, जो जिथं पुण्यामध्ये दिसल त्याच्या तोंडाला नाही, त्याची ही त्याची महाराष्ट्रामध्ये लायकी नाही.
त्याला हद्दपार करा महाराष्ट्रातून पहिला. धिंड काढू आम्ही, धिंड.
तो पाकिस्तानी आहे का पहिले बघा. महाराष्ट्रावर म्हणजे महाराष्ट्राच्या दैवतावर तो आरोप करतो, त्यांचा इतिहास हा चुकीचा सांगतो.